फार्मा या औषध कंपनीला भीषण आग लागली आहे आणि आग विझवण्याकरिता वाडा नगर परिषदेची जी अ, अग्निशमन दलाची गाडी आहे ती आलेली आहे. या ठिकाणी आपण अ, पाहू शकता या व्हिडिओमध्ये, ही जी औषध बनवणारी कंपनी आहे वाडा तालुक्यातील यु एस फार्मा, या कंपनीला ही भीषण आग लागली आहे. अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी उपस्थित आहे आग विझवण्याकरिता आणि घटनास्थळी पोलीस देखील, वाडा पोलीस देखील उपस्थित झालेले आहेत. अ, कंपनीच्या गोदामाला ही आग लागली होती. आपण पाहू शकता कंपनीचा गोदाम आहे हा, यु एस फार्मा या कंपनीचा हा गोदाम आणि या गोदामाला मागे कोणीतरी वनवा लागला होता, गवत गवत पेटले होते शेतामध्ये आणि त्याच्यामुळे ही कंपनीला आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. या गोदामाच्या पलीकडे शेत आहे, मोकळी जागा आहे आणि त्या ठिकाणी गवताने पेट घेतला होता आणि त्याच्यामुळे या गोदामाला आग लागली असे या कंपनीच्या प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये लाईव्ह दृश्य आहे. कंपनी कंपनीचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे लाईव्ह दृश्य आपण पाहतात. वाडा नगर पंचायतची गाडी आणि पोलीस देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. कंपनीचं करोडो रुपयाचं या ठिकाणी नुकसान. अ, गेल्या तासाभरापासून ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या गोदामाला कोट्यावधी रुपयांचा माल हा जळून खाक झाला आहे. यु एस फार्मा ही वाडा तालुक्यातील एक अ, नावाजलेली कंपनी आहे, औषध कंपनी, आणि या कंपनीचा हा आग लागल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. गोदामाला, गोदामातील माल पूर्णपणे जळून खाक झालेला आहे. आग लागल्याचे कारण अ, अजून अस्पष्ट आहे, परंतु अ, कंपनी प्रशासनाकडून सांगण्यात येतोय की मागे गवत होतं आणि ते गवताने पेट घेतला, याच्यामुळे गोदामाला आग लागली. अ, कंपनीच्या कुंपणाला लागूनच असलेले मोकळे शेत आहे मागच्या साईडला आणि तिथे गोदामाला त्याच्यामुळे आग, गवतने पेट घेतलं. हे आपण लाईव्ह दृश्य Palghar News Networkच्या माध्यमातून पाहत आहेत. यु एस फार्मा ही जी कंपनी आहे आणि अग्निशमन दलाची या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत, मात्र या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अ, सगळे सुखरूप आहेत. त्या ठिकाणी कामगारांना बाहेर काढलं गेलेलं आहे. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये लाईव्ह दृश्य आपण अ, आपल्या या चॅनलच्या माध्यमातून. खरं म्हणजे आता तसं पाहिलं तर या ठिकाणी दोन टँकर सुद्धा उपस्थित आहेत. पाणी अ, कमी पडत होतं, या ठिकाणी टँकरची व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. कामगार जे मोठ्या प्रमाणात आहेत ते सगळे बाहेर काढले गेलेले आहेत. अ, वाडा पोलीस देखील या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. टँकर पाण्याचे मागवले गेलेत.
नाही नाही, दुसऱ्यांदा झाला. मागच्या वेळेस आम्ही नाईटला होतो ना, तेव्हा पण पेटवला, पण आम्ही तिकडनं जाऊन.
ही औषध कंपनी यु एस फार्मा आणि या कंपनीमध्ये अ, शेकडो महिला आणि अ, तरुण या ठिकाणी काम करत असतात, जे आता या कंपनीच्या बाहेर सुरक्षित बाहेर काढले गेलेले आहेत. आपण पाहू शकता या व्हिडिओमध्ये.